ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ शहराची वाढती लोकसंख्या आणि शहरात सांडपाणी व्यवस्थापनाची निर्माण झालेली मोठी गरज लक्षात घेत भूमिगत गटार योजना राबवली जावी यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने हे पाठपुरावा करीत आले होते. राज्य शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या नगरोत्थान योजनेतून मोहोळ शहराच्या सांडपाणी व्यवस्थापन भूमिगत गटार बांधण्याकरता निधी देण्यास शासनानं मान्यता दिली होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रस्ताव मान्यतेचा आदेश आमदार यशवंत माने यांना प्रदान करण्यात आलाय. मोहोळ नगर परिषदेच्या सांडपाणी व्यवस्थापन भूमिगत गटार बांधण्याकरिता रुपये 129 कोटी 40 लाखांचा निधी मंजूर करण्यात आल्यानं आमदार यशवंत माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानलेत. मोहोळ शहरासाठी स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या भूमिगत ड्रेनेज लाईन टाकण्याची आता लवकरच वर्क ऑर्डर निघेल आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रत्यक्ष कामास सुरुवात होईल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. मोहोळ शहराच्या या महत्त्वपूर्ण कामासाठी शासनाने निधी दिल्यानं तसेच यासाठी आमदार यशवंत माने यांनी केलेल्या पाठपुराव्याबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे.